लोकांनी ओरडून सांगितलं पण हेडफोनने घेतला जीव. मुंबईत विजेचा झटका बसल्यानं 17 वर्षीय मुलाचा मृत्यू. मुंबईत गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने बुधवारी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईला झोडपून काढलं होतं. अनेक सखल भागात पाणी साचल्यामुळे मुंबईकरांना अनेक समस्यांचा सामना करावा लागला. दुसरीकडे भांडूपमध्ये खुल्या विजेच्या तारांमुळे एका 17 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. महावितरणाचा प्रवाह असणाऱ्या वायरचा स्पर्श झाल्याने मुलाला विजेचा जबर धक्का बसला आणि त्याचा मृत्यू झालाय. महत्त्वाची बाब म्हणजे हा मुलगा कानात हेडफोन घालत चालत होता. लोकांनी त्याला ओरडून सांगितलं की बाजूने जाण्याचा इशारा केला, मात्र हेडफोनने त्याला ऐकू न आल्याने त्याला विजेच्या धक्क्याने त्याचा मृत्यू झाला. पावसात कानात हेडफोन घालून प्रवास करणं एका 17 वर्षीय मुलाच्या जीवावर बेतलं आहे. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये विजेचा धक्का लागून दीपक पिल्ले याचा मृत्यू झाला आहे. दीपक हा LBS मार्गावरून आपल्या घराच्या दिशेनं निघाला होता, परंतु रस्त्यात महावितरणाची हाय टेन्शन वायर खुली होती आणि त्यामधून झालेल्या विजेच्या प्रवाहामुळे शॉक लागून दीपकचा मृत्यू झाला. दीपकने कानात हेडफोन घातले होते. आजूबाजूच्या लोकांना त्याला बाजूने जाण्यासाठी ओरडून आवाज देखील दिला, मात्र हेडफोनमुळे ऐकू न आल्याने तो वायरच्या संपर्कात आला आणि त्याला जबर विजेचा धक्का बसला. त्या रस्त्यावरून अनेक लोक जात होते. आम्ही त्यांना सावध करत होतो. आम्ही दीपकला आवाज दिला, पण कानात हेडफोन असल्यामुळे त्याला ऐकू गेलं नाही. आम्ही धावत त्याच्या मागे गेलो, पण त्याआधीच वायरच्या संपर्कात तो आला होता आणि खाली पडला, असंही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे.
दिनेश जैन.
कल इधर क्या सिचुएशन था?
कल क्या इधर सुबह करंट लगा, फॉल्ट आया केबल में, तो बहुत सारे लोग इधर जा रहे थे, तो हमने इधर रस्सी भी बांधा, फिर भी आवाज़ मारा भाई इधर मत जाओ। एक कोई बेचारा आदमी जा रहा था इधर से, बैग पीछे लटका के रखा था, तो फिर उसने हमने आवाज़ मारा, उसने कान पे वो डाल के रखा था, तो सुना नहीं उसने। फिर हमने तो भी फिर भी आवाज़ मार के तो फिर सीधा सीधा उधर खड़ा रहा, उधर जाके फिर पूरा चिपक गया, फिर ऐसे कैसे नीचे गिर गया वो।
अच्छा।
बस फिर बाद में आए, वो सब ठीक ठाक किया, क्या मालूम बाद में फिर बारिश आया उधर, तो काम किया नहीं किया, मैं तो चला गया था 2 बजे बाद।
ओके।
Bureau report, SBN Marathi, Mumbai.